नमस्कार, वर्षा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण महाशिवरात्री स्पेशल साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. तर साहित्य बघूया. साबुदाणा न भिजवता आपण हे वडे तयार करणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी मी इथे साबुदाणा घेतलेला आहे, अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे, दोन मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहे. इथे आपण हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अद्रक याची जाडसर अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. एक दोन ते तीन चमच ही पेस्ट आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे घेऊ शकता. चवीनुसार मी इथे मीठ घेतलेलं आहे. कोथिंबीर, अद्रक, चार ते पाच हिरवी मिरची आणि इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. याची आपण चटणी बनवणार आहोत. खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही शेंगदाणे सुद्धा घेऊ शकता किंवा शेंगदाणे आणि खोबऱ्याची मिक्स चटणी सुद्धा बनवू शकता. पहिले आपण साबुदाणा भाजून घेऊ. तर साबुदाणा भाजण्यासाठी कढई गरम करायला ठेवली. आता यामध्ये आपण एक वाटी साबुदाणा टाकू. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कुठेही कमी जास्त करायची नाही. लो फ्लेमवरतीच आपल्याला इथे साबुदाणा एकसारखा फिरवत भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्याचा कलर आपल्याला चेंज करायचा नाहीये. तर तुम्ही बघू शकता इथे एक चार ते पाच मिनिटं लागले साबुदाणा भाजायला आणि हलका असा थोडासा फुगलेले सुद्धा आहे. आता गॅस बंद करू आणि साबुदाणा एका ताटामध्ये काढून घेऊ. तर एक पाच एक मिनिटं आपण साबुदाणा थंड करायला ठेवू. एक पाच एक मिनिटं झालेली आहे. आता आपण साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू आणि बारीक याची पावडर बनवून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे साबुदाण्याची बारीक मी इथे पावडर घेतलेली पावडर बनवून घेतलेली आहे. आता ही पावडर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि शेंगदाण्याचा कूट बनवून घेऊ. तर तुम्ही बघू शकता थोडासा जाडसर असा मी इथे शेंगदाण्याचा कूट वाटून घेतलेला आहे. तर शेंगदाण्याचा कूट सुद्धा बाउलमध्ये टाकू आणि यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं ते टाकू. दोन बटाटे मी इथे मॅश करून घेतलेले आहे ते टाकू आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकू. मिक्स करून घेऊ. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये, बटाट्यामध्येच हे पीठ आपल्याला चुरून घ्यायचं आहे. तर बटाट्याच्या ज्या काही गुठळ्या असतील ते आपल्याला मोडून घ्यायच्या आहे.
तर तुम्ही बघू शकता इथे पाण्याचा वापर न करता बटाट्यामध्येच आपण हे पीठ चुरून घेतलेलं आहे. एकदम छान असं मुठी देऊन पीठ चुरून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता इथे घट्टसा मी इथे गोळा तयार करून घेतलेला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता यावरती झाकण ठेवू आणि एक पाच एक मिनिटं आपण हे पीठ साईडला ठेवू आणि चटणी बनवून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, खोबरं आणि कोथिंबीर टाकून मिक्सरला आपण हे वाटून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता आपण ही चटणी साईडला ठेवू आणि पीठ आपण पाच मिनिटं साईड पाच मिनिटासाठी साईडला ठेवलेलं होतं, तर एक पाच एक मिनिटं झालेली आहे. आता आपण वडे बनवायला सुरुवात करू. तर तेल पहिले आपण गरम करायला ठेवू आणि वडे बनवायला घेऊ. जर हे वड्यांचं पीठ तुम्हाला थोडंसं घट्ट वाटत असेल तर हलकासा पाण्याचा हात घेऊन पीठ सॉफ्ट करून घ्या. तर यामधलं आपण थोडंसं मिश्रण घेऊ, हातावरती गोळा तयार करायचा आणि दोन्ही हाताने दाबून घ्यायचा आणि याला शेप द्यायचा. तर तुम्ही बघू शकता छान असे आपले वडे इथे तयार होत आहे आणि साईडला थोडेसे क्रॅक गेले तरीसुद्धा चालतील, काही प्रॉब्लेम नाही. हाताने याला व्यवस्थित करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपण एक तीन ते चार वडे बनवून घेऊ हलक्या हाताने. तर तुम्ही पाहू शकता इथे आपण चार वडे इथे बनवून घेतलेले आहे आणि तेलसुद्धा आपले इथे गरम झालेलं आहे. तर पहिले तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि यामध्ये वडे टाकायचे. तर सुरुवातीला थोडेसेच वडे टाकायचे, म्हणजे वडे तुटणार नाही. आणि वडे टाकल्यानंतर एक मिनिटभर याला हलवायचं नाही. एक तीन ते चार मिनिटं आपण लो फ्लेमवरती वडे फ्राय करून घेतले. आता आपण हे वडे पलटून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे एक चार ते पाच मिनिटं लो फ्लेमवरती आपण छान असे खमंग हे वडे तळून घेतलेले आहे. आता तळलेले वडे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता क्रिस्पी छान असे वडे आपले इथे तयार झालेले आहे. आता याची दुसरी बॅचसुद्धा आपण अशा प्रकारे तळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे साबुदाण्याची दुसरी बॅचसुद्धा आपल्या इथे तळून झालेली आहे आणि जराशी सुद्धा तेलकट झालेली नाही आहे. तर मी एक वडा तुम्हाला तोडून दाखवते. वरतून छान असा कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा झालेला आहे. सोबतच नारळाची चटणी आणि दहीसुद्धा आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.